बदलापूर घटनेनंतर धुळे पोलीस प्रशासन सतर्क, चाळीसगाव रोड पोलीस प्रशासनातर्फे शाळांमध्ये सुरक्षा व्यवस्था चाखण. बदलापूर येथील धक्कादायक घटनेनंतर धुळे जिल्हा पोलीस प्रशासन विद्यार्थिनींच्या सुरक्षेबाबत अत्यंत सतर्क झाले आहे. धुळे शहरासह जिल्ह्यातील सर्व शाळांना भेट देऊन पोलीस अधिकारी मुख्याध्यापकांना विविध सूचना देत आहेत. यामध्ये शाळा परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे, कर्मचाऱ्यांची पार्श्वभूमी तपासणे, मुलींना चांगला आणि वाईट स्पर्श बाबत जागरूक करणे आणि कोणतीही घटना घडल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधणे यांचा समावेश आहे. याच पार्श्वभूमीवर चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांनी शनिवारी चोवीस ऑगस्ट रोजी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शाळांना भेट देऊन पाहणी केली आहे. तसेच विद्यार्थी सुरक्षा संदर्भात तपासणी करून उपस्थित विद्यार्थिनींना मार्गदर्शन देखील केले आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या आदेशाने या शाळेत तपासणी मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे शहरासह जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी, शहर वाहतूक नियंत्रण शाखा आणि दामिनी पथकातर्फे शाळा तपासणी मोहीम सुरू आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे जिल्हा पोलिसांतर्फे एक आपण असा एक उपक्रम कालपासून सुरू केलेला आहे की प्रत्येक शाळेला संबंधित पोलीस स्टेशनचे अधिकारी हे भेट देत आहेत, शाळेच्या प्रिन्सिपलला ते भेटत आहेत. शाळेमध्ये सी सी टी व्ही नसतील तर सी सी टी व्हीचा आग्रह करून ते बसवून घेण्याची देखील कारवाई आपण करून घेत आहोत. त्याचप्रमाणे एक कंप्लेंट बॉक्स प्रत्येक शाळेमध्ये त्यांच्या त्यांच्या प्रशासनाने लाव लावला जाईल याची आपण खबरदारी आता इथून पुढे घेत आहोत. आणि जे हेल्पर्स असतात, जे आया आहेत किंवा ड्रायव्हर्स आहेत, रिक्षा चालक आहेत किंवा अजून प्यून असतील किंवा इतर लोक जे शाळेमध्ये काम करतात त्यांचं कॅरेक्टर व्हेरिफिकेशन करून घ्या असं आपण प्रत्येक शाळेला आपण का कालपासून सांगत आहोत की जेणेकरून कोणतीही अप्रिय घटना घडणार नाही.